नमस्कार. इंग्रजी बोलताना किंवा लिहिताना अनेक वचनांचा विषय आला की थोडा गोंधळ होतो, बरोबर ना? म्हणजे कधी एस लावायचा, कधी ई एस, पण काळजीचं काही कारण नाही. आज आपण हे सगळे नियम एकदम सोपे करून टाकणार आहोत. हे बघा, हा प्रश्न तर हमखास पडतोच. बॉक्सचं अनेकवचन बॉक्सेस, मग त्याच लॉजिकने ऑक्सचं अनेकवचन ऑक्सेस व्हायला पाहिजे, पण ते होतं ऑक्सेन. असं का? याच विचित्र वाटणाऱ्या नियमांमुळे कधीकधी इंग्रजी भाषा अवघड वाटायला लागते. पण थांबा, आज आपण हा सगळा गोंधळ दूर करूया. तर मग तयार आहात? चला, इंग्रजी अनेक वचनांचे हे जे काही नियम आहेत ना, ते एकदम सोप्या आणि लक्षात राहतील अशा पद्धतीने समजून घेऊ. सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या आणि सगळ्यात सोप्या नियमाने. खरं तर याला मास्टर रूल म्हणायला हरकत नाही, कारण हा एक नियम कळाला की समजा अनेक वचनांचा बहुतेक सगळा प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला. हो, तब्बल नव्वद टक्के. विचार करा, इंग्रजीतल्या दहा शब्दांपैकी नऊ शब्दांचं अनेक वचन एकाच अगदी सोप्या नियमाने होतं. म्हणजे आपलं अर्ध काम तर इथेच झालं. आणि तो सोपा नियम आहे फक्त शब्दाच्या शेवटी एस लावायचा. बस, दुसरं काहीच करायचं नाही. जसं की कारचं झालं कार्स, पेनचं झालं पेन्स आणि शॉपचं झालं शॉप्स. आहे की नाही एकदम सोपं? ओके, तर नव्वद टक्के शब्दांचं काम झालं. आता उरलेल्या दहा टक्क्यांपैकी काही शब्दांबद्दल बोलूया. हे असे शब्द आहेत ज्यांच्या शेवटी स, स किंवा श असा आवाज येतो, ज्याला आपण हिसिंग साऊंड म्हणू शकतो. त्यांच्यासाठी एक छोटासा वेगळा नियम आहे. हा नियम काय सांगतो की ज्या शब्दांच्या शेवटी S, S H, C H, X किंवा झेड येतं, तिथे फक्त एस नाही तर ई एस लावायचा. का? कारण त्यामुळे उच्चार सोपा होतो. विचार करा, बसच्या पुढे फक्त एस लावला तर बस्स असं काहीतरी विचित्र ऐकू येईल, पण बसेस म्हटलं की ते अगदी बरोबर वाटतं. चला, याची काही उदाहरणं पटापट बघूया. पहिलं बस. शेवटी एस आहे म्हणून झालं बसेस. पुढचं उदाहरण डिश. शेवटी श आहे म्हणून झालं डिशेस. आणि ज्या शब्दापासून आपण सुरुवात केली होती तो बॉक्स, त्याच्या शेवटी एक्स आहे म्हणून त्याचं अनेकवचन होतं बॉक्सेस. पाहिलं, किती सोपं आणि लॉजिकल नियम आहे हा. आणि गंमत म्हणजे हाच एस वाला नियम बऱ्याचदा ओ ने शेवट होणाऱ्या शब्दांना सुद्धा लागू होतो. जसं की पटेटो, त्याचं अनेकवचन होतं पटेटोज. तसंच टोमॅटोचं टोमॅटोज. पण थांबा, इंग्रजी भाषा आणि अपवाद हे तर समीकरणच आहे. प्रत्येक नियमाला काहीतरी खोडा घालणारे शब्द असतातच आणि इथेही आहेत. हे बघा, ओने शेवट होणारे काही शब्द हा नियम मानत नाहीत, जसं की फोटो. त्याचं फोटोज होत नाही, तर फक्त एस लागतो, फोटोज. तसंच पियानोचं होतं पियानोज. हे काही मोजके शब्द आहेत जे आपल्याला जसेच्या तसे लक्षात ठेवावे लागतील. बर, आता पुढचा प्रश्न. ज्या शब्दांच्या शेवटी वाय किंवा एफ येतं त्यांचं काय करायचं? त्यांच्यासाठी पण खास नियम आहेत आणि तेही अगदी लॉजिकल आहेत. हा वायचा नियम समजून घेण्याआधी एक अगदी बेसिक गोष्ट आठवून घेऊया. इंग्रजीमध्ये पाच स्वर म्हणजे वावल्स आहेत, ए, ई, I, O, U आणि बाकीची सगळी अक्षरं आहेत व्यंजन म्हणजे कॉन्सनंट्स. हे लक्षात ठेवा, कारण पुढे याची गरज पडणार आहे. ओके, तर वायचा नियम असा आहे. शब्दाच्या शेवटी वाय असेल तर त्याच्या आधी कोणतं अक्षर आहे ते बघायचं. जर वायच्या आधी व्यंजन असेल तर वायला काढून टाकायचं आणि त्याच्या जागी I S लावायचं. जसं की बेबी, वायच्या आधी बी हे व्यंजन आहे म्हणून त्याचं झालं बेबीज. पण जर वायच्या आधी स्वर असेल तर मात्र काहीच बदलायचं नाही, फक्त पुढे एस लावायचा. जसं की बॉय, वायच्या आधी ओ हा स्वर आहे म्हणून त्याचं झालं बॉईज. सोपं आहे ना? आता वळूया एफकडे. ज्या शब्दांच्या शेवटी एफ किंवा एफ ई येतं त्यांचं अनेक वचन करताना एक छोटासा बदल करायचा. तो एफ किंवा एफ ई काढून टाकायचा आणि त्या जागी व्ही ई एस लावायचा. उदाहरण बघितलं की लगेच लक्षात येईल. जसं की लीफ म्हणजे पान, त्याचं अनेक वचन होतं लीव्ज, वाईफचं होतं वाईव्ज आणि थीफचं होतं थीव्ज. हा नियमसुद्धा अगदी सरळ आहे. चला, आता भेटूया इंग्रजी भाषेतल्या सगळ्यात बंडखोर शब्दांना. हे असे शब्द आहेत जे कुठलाच नियम पाळत नाहीत. त्यांचं स्वतःचं वेगळंच लॉजिक आहे आणि त्यांना आपल्याला आहे तसंच स्वीकारावं लागतं, म्हणजे पाठच करावं लागतं. हे काही नेहमीच्या वापरातले अनियमित शब्द आहेत. मॅनचं अनेकवचन मॅन्स नाही तर मेन होतं. वुमनचं विमेन, फूटचं फीट, टूथचं टीथ, चाइल्डचं चिल्ड्रन आणि हो, पर्सनचं अनेकवचन सहसा पीपल असंच म्हणतात. आणि आठवते का सुरुवातीचा शब्द ऑक्स? तो सुद्धा याच गटातला, म्हणून त्याचं होतं ऑक्सन. यांचा काही नियम नाही, त्यामुळे हे शब्द सरावानेच लक्षात राहतील. तर आपण बरेच नियम आणि काही अपवाद पाहिले. सगळे लक्षात आहे ना? चला, एका मिनिटात सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींवर पुन्हा एकदा नजर टाकूया. अगदी थोडक्यात सांगायचं तर नियम असे आहेत. एक, बहुतेक शब्दांना फक्त एस लावा. दोन, ज्या शब्दांच्या शेवटी हिसिंग साऊंड येतो त्यांना ई एस लावा.
तीन, शब्दाच्या शेवटी वाय असेल तर त्याच्या आधी स्वर आहे की व्यंजन ते तपासा. चार, एफ किंवा एफ ई असेल तर ते बदलून व्ही सी एस करा. आणि पाचवं, काही बंडखोर शब्द आहेत जे आपल्याला लक्षातच ठेवावे लागतील. तर मग हे नियम समजल्यावर इंग्रजीतील अनेक वचनं वापरणं आता थोडं सोपं वाटतंय की नाही? सुरुवातीला थोडा गोंधळ होईल, पण जितका जास्त सराव कराल तितकं हे सगळं आपोआप डोक्यात बसेल आणि मग चुका होणार नाहीत. त्यामुळे आता फक्त प्रॅक्टिस करत राहा.